हा? तुझी तोंड लांब कर.
आंबा
ठेव ना एका ठिकाणी ठेव.
बघा, पिकलेला आंबा. पिकलेले आंबे पण निघाले, हे पडले खालती. हे बघा, पडलेले साईडला ठेवायचे आपल्याला. Good morning.
तोंड धुतलंस?
नाही, आत्ताच उठलाय आंबे काढायला.
नाही.
बाबू आणि वरती बेबी चढले.
तू बेबीने पण हात काढ, हात काढ.
मस्त लागतो एकदम असा खायला. बघा एवढा रायवली आंबा निघाला. हे बघा, कच्चे आंबे तयार एकदम, अलगद झेल्याने उतरून काढलेले आहेत. कुठे कच्चेच काढायचे, पिकतील.
कच्ची आहे तिथे. हा मग तिथंच आहे. ये तुला दाखव.
झेला बघा घेऊन चाललो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. गावातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. श्रेयस आहे सोबत. आणि आज जरा आमच्या वाड्याजवळचे, आमच्या घराजवळचे आंबा आहे, तो जरा आंबा काढायचा आहे, उतरवायचा आहे आंबा. बघूया थोडे कच्चे आंबे काढू आणि ते अडीत ठेवून, म्हणजे पेंड्यामध्ये ठेवून ते पिकवून खायला खूप छान लागतात. तर ते तसे करायचे. आता बघूया किती भरपूर लागला आहे आंबा, तुम्हाला दाखवतो. आहे की नाही श्रेयस? आता जरा काढू, पोरं बिरं आहेत तेव्हा खातील. हा बघा आंबा किती लागला आहे,
ये रम्या कर.
भरपूर लागला आहे आंबा.
अबे इथं आहे.
कुठे जवळ आहे? हे झेल्याने काढायचेत, जेवढे निघतील तेवढे काढायचे. वरती भरपूर आहेत, पण हे जवळजवळचे काढून ठेवायचे.
अबे जवळ आहे, तीन आहे.
बघा किती जवळ आहे एकदम, पत्र्यावरून सहज काढू शकतो, पण पत्र्यावरती चढू नाही शकत कारण खाली येऊ शकतो. <laughs> हे बघा आंबे बघा कसले लागलेत, एवढी फांद आहे, या फांदीवर सगळे आंबेच आंबे आहेत बघा.
जसे ते
आणि हे बघा वरती पण तेवढेच लागलेत, इकडे पण आहेत. जेवढे जमतील तेवढे काढू, कारण वरती चढून काढू नाही शकत, कारण वाडा जुना आहे त्यामुळे.
असा तोंडावर विडाल असा वाढतात.
कच्चा आहे.
हा मग कच्चेच.
काकाच्या झोल्यामध्ये टाक.
असं कर, असा कर आंबा वरती पिल.
असा निघाला.
हा मग तसंच करायचं. काढ सगळे ते. तू असं असं. हा? तुझी तोंड लांब कर.
आंबा
ठेव ना एका ठिकाणी ठेव.
हे काढ.
ये दोन अजून असं कर, चीक लागल. आणि चीक लावू नको अंगाला.
काढ. अरे काढ आहे सगळे ने ये पटकन, चल घेऊन ये.
हे बघ खाली बघ दोन आहेत तिथे.
ठीक आहे सोनू, दे पिशवी.
हा काय आंबा मला भरतोय मी.
असं पकडायचं केव्हा पण.
ते निघाले.
खराब आहे.
खराब नाही, तुला नाही माहित. खराब आहे.
हे घ्या. उभं राहा का. अबे इथं पण एक तेवढे हे नाही ना.
ठीक आहे. हा बघा पिकलेला आंबा, पिकलेले आंबे पण निघाले. हे पडले खालती, हे बघा पडलेले साईडला ठेवायचे आपल्याला, आणि उतरवलेले आहेत ना ते अडीत घालून ठेवायचे. चिकू उठला? Hi, good morning.
तोंड धुतलास?
नाही आत्ताच उठलाय आंबे काढायला.
नाही.
बाबू आणि वरती बेबी चढले.
तू बेबीने पण ना तोंड धुतला.
हा ए ती फांदी हलव, पिकलेले पडतील.
बेबी तिला काढ वरचे. बाबा वरडतात.
नको तिकडे जास्त वरती नको,
अरे पण इथंच आहे जवळच आहे.
अजून वरती पण आहेत, ते वरचे राहू देत.
लय वरती आहे तेव्हा
हे जवळजवळचे तेवढे काढायचे. हा आंबा आहे ना, अडीत घातलेला आंबा खायला चांगला लागतो, असाच थोडासा आंबट लागतो. पण हे बघा असे दर दिवशी आंबे, आता गावाला असे आंबे सगळीकडे तुम्हाला बघायला भेटतील.
टाकलं डोक्यात बाबा.
कुठे पण ज्याला पण भेटतो तो आणून इथे असं ठेवून देतो कुठं पण, म्हणजे आठवण पडतो तेव्हा खायचा. आपण हा आता आंबा खाऊया. हे हा एकदम पिकलेला आहे.
मला पण सकाळी एक गावला.
हो आज बघ बा भारी येतो
होय ना रे, बदबतीत एकदम.
एकदम प्युअर.
कुठं हाय इथं होता ना.
आणि हा हा बघा, हा ह्या साईडने खायचा. हा चीक आहे ना त्या साईडचा कापायचा, दाताने चावायचा आणि फेकून द्यायचा. बघा एक साईड फोडायची आणि खायचा. हे बघा कुठे गेला भाव्या?
ओय ओय.
भाव्याकडे तरी झोपायला गेला होता.
कुठे गेलेला?
येतील ह्या राहतो.
हात काढ हात काढ.
मस्त लागतो एकदम असं खायला. थोडे अजून आहेत आंबे, ते काढू.
आपण हा.
गोड आहे रे, खातोय बघ असा. <laughs>
साधारण कच्चा आहे हा, आंबट असेल. मला गावला सकाळी पडली असेल का? हा हिरवा आहे.
पिकलेला पडलेला ना खालती.
हा होय, स्वभाव चांगला असेल हा. वरला वाता आला ना.
तर ठेवायचं आहे.
हा हा कच्चा असेल, तो हिरवा हिरवा असेल.
त्या झेल्यातून आंबे काढायचे,
मिळेल रे मिरची
लांब लांबचे आंबे काढायला भेटतात.
दिलं होतं किती किती वाजता
जेवढी काठी मोठी असेल ना तेवढी खालतून आंबे पाडू शकतो, वरचे पण.
मला मग काय आणलं तिकडनं? आता बेसते आणलं
खाली जाय, मी वरतून येतो.
हा आता.
पडला पिकलेला
कुठं आहे?
खालती आला. ते आंबे सगळे पडतात आणि तिथे येऊन अडकतात, तिथून खाली येतच नाहीत. म्हणून ते तिकडची ती फांद आम्हाला पूर्ण ते काढायची होती, तेवढ्यावरती होते तेवढे. बाकीचे वरचे येतात खालती, ते पडतात त्या साईडला, तर तो कसा भेटू शकतो आंबा. पण ह्या फांदीला जास्त आहेत आंबे, तर ते थोडे थोडे तरी निघाले पाहिजेत त्यातले.
चढ वर, खुर्चीवर चढ आणि तिथनं वरती जायचं. मला थोडं चढ.
आमच्या थोडे आंब्याचे आहेत ना, आंबे काढलेले, आणि थोडे ह्याचे पण काढायचे आहेत आम्हाला लोणच्यासाठी पाहिजे.
आता इकडे
आणि हा आंबा आंबट आहे, लोणच्यासाठी चांगला आंबा आहे.
कुठे आंबे? हा तो बघ, ते ते
बघूया आता किती निघत आहेत, दहा एक आंबे तरी भेटले तरी बस झाले. हे बघा लागला आहे भरपूर जणांनी काढून नेले. चला चढतो इथं, आता वरती चढून काढायला लागतील. बोंबीला आहेत वाटतं वरती, बोंबीला आहेत.
आहेत.
हा रे.
दोनच
हां
दोनच आंबे. अबे तिथे एक आहे बघ, तो बघ. अबे इथे इथं.
हां
होय, तो वाला आणि त्याच्या बा त्याच्याच खाली बघ, तिथं आहे एक. या साईडला
खालती गेला, झेला जड झाला. चला तिकडचे आंबे तर काढलेले आणि आता जातो, हा झेला देऊन येतो. झेला ज्यांचा आणला होता ना, नवनाथचा नाही झेला होता, तो तो देऊन येतो खालती जाऊन. बघा एवढा रायवली आंबा निघाला. हे बघा कच्चे आंबे तयार एकदम, अलगद झेल्याने उतरून काढलेले आहेत. हे बघा हे थोडी छोटी साईज आहे, हा पण थोडा छोटा पण निघाला.
बाहेर जातो. हा बघ,
हे बघा मस्त साईज आहे एकदम.
हा बघ, हा पण लय छोटा आहे.
खोल ठेव आता.
आणि हे मस्त असे अडीत घालून ठेवायचे. पिकलेला आहे, कच्चा आहे.
नाही,
चीक लागल चीक.
अडीत घातलेले आंबे चांगले लागतात असेच खायला.
हा बघ, हा पिकला.
हा पडलेला आहे,
हा बघ, हा पिकलेला आहे.
हा पडलेला आहे. पिकलेला साईडला काढ.
हा
पिकला आहे ना? नाही तयार आहे, पिकला आहे ना अजून.
तयार होतोय.
अगं बघ पिकलेलं आहे.
पिकला
काका, पिकलेलं आहे.
दाखव. हां हे बघा व्यवस्थित पिकलेला आहे. कोण आला? भैया बिया नाही आला.
भैया,
हे बघा याला अडीत घालून ठेवू आणि मस्त पिकल्यानंतर एक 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 खायचा.
हे भाजायचं ना नंतर.
साईज बघा मस्त आहे.
हा पण पडलेला वाटतो. होय रम्या का, हा पण पडलेला वाटतो.
हं? पडलेला नाही तो, तो तसाच झाला आहे. एवढे आंबे निघाले आमच्या आंब्याचे, अजून आहेत वरती, पण तेवढे काढणार नाही आम्ही आजच्यापुरते, हे एवढेच काढलेले.
भरपूर होतो.
तर चला हा आंब्याचा सकाळ सकाळी मस्त व्हिडिओ झाला. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तो सांग नाही तो कशाला घेतो?
चला bye bye, tata tata,
जमा.
हे जा पत्र्या बित्र्या बघ जा, पत्र्या बित्र्या.
bye bye.